विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आपण इयत्ता सातवीसाठी इतिहास विषयातील पाठ क्रमांक अकरा राष्ट्ररक्षक मराठे या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, कोण बरे? एक, अफगाणिस्तानातून आलेले पठाण. दोन, हिमालयाच्या पायथ्याशी स्थायिक झालेले रोहिले. तीन, नानासाहेब पेशव्यांचा भाऊ रघुनाथराव. चार, मथुरेच्या जाटांचा प्रमुख सूरजमल जाट. पाच, पैठणजवळ राक्षसभुवन येथे निजामाला पराभूत करणारे पेशवा माधवराव. प्रश्न दुसरा, थोडक्यात लिहा. एक, अटकेवर मराठ्यांचा ध्वज फडकला. उत्तर, अहमदशहा अब्दालीच्या स्वारीनंतर रघुनाथराव व मल्हारराव होळकर हे पुन्हा उत्तरेत गेले. त्यांनी दिल्ली घेतली. त्यानंतर अब्दालीच्या अधिकाऱ्यांना पिटाळून लावून पंजाब जिंकला. अब्दालीच्या सैनिकांचा पाठलाग करत मराठे इसवी सन सतराशे अठ्ठावन्नमध्ये अटकेपर्यंत गेले. अटकेवर मराठ्यांचा ध्वज फडकला. अटक हे ठिकाण आजच्या पाकिस्तानमध्ये आहे. मराठ्यांनी अटकेपार पेशावरपर्यंत मोहीम काढली. दोन, अफगाणांशी संघर्ष. उत्तर, भारतातील संपत्तीच्या आकर्षणापोटी अफगाणिस्तानचा बादशहा अहमदशहा अब्दाली याने इसवी सन सतराशे एकावन्नमध्ये पंजाबवर आक्रमण केले व मुघल प्रदेशात अंधाधुंदी निर्माण झाली. अशा परिस्थितीत मुघलांनी आपल्या संरक्षणासाठी मराठ्यांची मदत घेतली. बादशहाने इसवी सन सतराशे बावन्नच्या एप्रिल महिन्यात मराठ्यांशी तसा करारही केला. या करारानुसार रोहिले, जाट, राजपूत, अफगाण इत्यादी शत्रूंपासून मुघल सत्तेचे रक्षण करण्याचे मराठ्यांनी मान्य केले. या करारानुसार छत्रपतींच्या वतीने पेशव्यांनी शिंदे आणि होळकर यांच्या फौजा दिल्लीच्या संरक्षणार्थ पाठवल्या. मराठे दिल्लीकडे निघाले ही बातमी पोहोचताच अब्दाली मायदेशी परतला. मराठे मजल दर मजल करत दिल्लीला पोहोचले. मराठ्यांमुळेच अब्दालीचे संकट टळले.
तीन. पानिपतच्या लढाईचे परिणाम. उत्तर, मराठे आणि अब्दाली यांमध्ये इसवी सन सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचा रणसंग्राम झाला. या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला. पानिपतच्या युद्धात सुमारे दीड लाख लोक मारले गेले. महाराष्ट्रातील एक सबंध तरुण पिढी पानिपतमध्ये गारद झाली. अनेक पराक्रमी सरदार धारातीर्थी पडले. मराठ्यांच्या उत्तर भारतातील प्रतिष्ठेला जबरदस्त धक्का पोहोचला. अब्दालीच्या सैन्याचीही हानी झाली. पानिपतच्या विजयानंतर आर्थिक लाभ फारसा न झाल्याने त्याने किंवा त्याच्या वारसदारांनी भारतावर पुन्हा आक्रमण करण्याची हिंमत केली नाही. उलट उत्तर भारतातील अराजकतेला आवर घालण्याचे सामर्थ्य मराठ्यांमध्येच आहे हे लक्षात घेऊन त्या पातशाहीचा सांभाळ करावा अशी इच्छाही प्रकट केली. सलोखा करण्यासाठी पुणे दरबारात अब्दालीने दूतही पाठवला. प्रश्न तिसरा, घटनाक्रम लावा. एक. राक्षस भुवनची लढाई. दोन. टिपू सुलतानचा मृत्यू. तीन. माधवराव पेशव्यांचा मृत्यू. चार. पानिपतची लढाई. पाच. बुराडी घाटची लढाई. योग्य घटनाक्रम: एक. बुराडी घाटची लढाई. दोन. पानिपतची लढाई. तीन. राक्षसभुवनची लढाई. चार. माधवराव पेशव्यांचा मृत्यू आणि पाच. टिपू सुलतानचा मृत्यू. प्रश्न चौथा, पुढील चौकटीत पाठात आलेल्या व्यक्तींची नावे शोधा. एक. महादजी, बाळाजी विश्वनाथ, जानकोजी, सदाशिवराव, मल्हारराव, माधवराव, दत्ताजी, नाना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.